पुणे जिल्ह्यात २ डिसेंबरला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. नगर परिषद निवडणुकीसाठी ही सुट्टी जाहीर करण्यात आल्याची माहिती मिळते. नागरिकांना मतदान करता यावं यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. आळंदी, बारामती, भोर, चाकण, दौंड, fursungi, उसळी तसंच देवाची, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, माळेगाव बुद्रुक आणि मंचर तसंच राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव दाभाडे आणि वडगाव या नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदारसंघामध्ये सुट्टी असणार आहे. केंद्र शासनाच्या शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय तसंच सार्वजनिक उपक्रम, बँका या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी लागू राहणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.